नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची अपडेट समोर आलेली आहे, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय असणार आहे आनंदाची बातमी, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती असेच लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतात, वेळोवेळी जेन्युइन कंटेंट पाहायला मिळतात. तर नक्कीच असा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायलाच हवं. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींना देखील अपडेट कळवा. आनंदाची बातमी काय आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमीच म्हणायला हवं. आनंदाची अपडेट जी आहे ते आता समोर आलेलं आहे. आनंदाची अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो, आता के वाय सीची चिंता संपली. सरसकट महिलांना सप्टेंबरचे हप्ते आता जमा झालेले आहेत, पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तुमचे पंधराशे रुपये आले की नाही हे चेक करा आणि कॉमेंटमध्ये जरूर सांगा की आम्हाला देखील पंधराशे रुपयाचा लाभ भेटलेला आहे. तुमचा जिल्हा, तुमचं नाव, तुम्हाला पंधराशे रुपये भेटले की नाही हे कॉमेंट करायला विसरू नका. पाहूयात संपूर्ण अपडेट. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिला सक्षमीकरण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सप्टेंबरचा महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, पंधराशे रुपयाची आता सुरुवात झालेली आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार पासून आता ही सुरुवात झालेली आहे पंधराशे रुपयाच्या हप्त्याची आणि आज तारीख आहे बारा, म्हणजे तुम्हाला हा लाभ भेटला पण असेल. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थींच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये हा सन्मान निधी वितरित करण्याचा काम आता जे आहे ते सुरू झालेलं आहे. तुमच्या अकाउंटची एस एम एस देखील आलेला असेल की तुम्हाला पंधराशे रुपयाचा लाभ हा भेटलेला आहे. आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा लाभ भेटला, परंतु काही लाडक्या बहिणींना असं देखील वाटलं असेल की आम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ भेटत आहे, के वाय सी करण्याची गरज नाही. परंतु लाडक्या बहिणींनो पहा, तुम्हाला दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे की तुम्हाला जर तुमचा लाडक्या बहिणींचा पात्र लाड तर पहा, सध्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींना जमा जरी झाला असेल तरी पुढील महिन्यांपासून आता हा लाभ थांबण्याची शक्यता आहे, कारण सरकारने ई के वाय सी प्रक्रिया ही बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायचं आहे. ज्या लाडक्या बहिणींना असं वाटते की आम्हाला पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे तो भेटलेला आहे आणि के वाय सीची जी गरज आहे ती गरज नाही. परंतु लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा लाभ अखंड चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं आता बंधनकारक आहे. सप्टेंबरसाठी शिथिलता. सध्या सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी हा वितरित होत असताना तर शिथिल आहे, त्यामुळे ज्या ला महिलांना के वाय सी केली नाही त्यांनी लवकरात लवकर हा हप्ता मिळणार नाही. पुढचा ई के वाय सी सुविधा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर ई के वाय सी कशी करायची याचं देखील संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून देखील तुम्ही के वाय सी पूर्ण करू शकता. याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते देखील कॉमेंटमध्ये सांगू शकता. ई के वाय सीच्या विरुद्ध ई के वाय सी कशी करायची असं देखील तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. तर पहा, ई के वाय सी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या येथे या संकेतस्थळावरती तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. अंतिम मुद्दा, सरकारने सर्व लाभार्थ्यांना पुढील दोन महिन्यांच्या आत के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची विनंती केली आहे आणि यापुढील महिन्यांपासून जर तुम्हाला ला लाभ जो आहे तो अखंडित ठेवण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व पात्र महिलांनी आता कोणताही गोंधळ न करता लवकरात लवकर Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन आपली ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले असल्यास कॉमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला कोणता प्रश्न का पडलेला आहे, कशा पद्धतीने पडलेला आहे आणि तुम्हाला पैसे आले की नाही, कोणत्या जिल्ह्यामध्ये आले, तुमचं नाव देखील कॉमेंट करायला विसरू नका. आम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी सज्ज आहोत. त्याचबरोबर तुमच्या लाडक्या बहिणींची जी के वाय सी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करा, कारण ई के वाय सी करण्यासाठी लास्टचा एकच महिना राहिलेला आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायचं आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला इथून पुढे भेटणारा जो लाभ आहे तो आता मिळणे बंद होणार आहे. तर नक्कीच लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्या. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.